केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी एक मोठं विधान केलंय, त्या संदर्भातली ही बातमी. ठाकरे बंधू एकत्र येतील अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. दुसरीकडे राष्ट्रवादीचे दोन्ही गटही एकत्र येण्याबद्दल चर्चा रंगली आहे. यावर आठवले यांनी एक मोठं विधान केलंय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे तसंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकरांना एकत्र यावं लागेल असं मोठं आणि महत्त्वाचं विधान आठवलेंनी केलंय. साधारण 26 वर्षांपूर्वी हे दोघेही वेगळे झाले होते आणि आज एक महत्त्वाचं विधान रामदास आठवले यांच्याकडून होताना दिसतंय. आठवले आणि आंबेडकर आता पुन्हा एकदा एकत्र येणार का? चळवळीतले हे दोन्ही नेते एकत्र येऊन पुन्हा एकदा समाजासाठी मोठं काम उभं करणार का, असा प्रश्नही आता उपस्थित होतोय.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकर मला एकत्र यावं लागेल. त्यामुळं हे सगळे जर एकत्र अजितदादा आणि पवारसाहेब आणि अजितदादा एकत्र येत असतील, नंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकरांच्या सोबत मला एकत्र यावं लागेल. पण ठीक आहे, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा आम्हाला होईल. त्यामुळे त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं अशी माझी त्यांना सूचना आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फारसा बदल होणार नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र
या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याशी. वैदेही, अत्यंत मोठं विधान रामदास आठवले करताना दिसत आहेत. जर प्रकाश आंबेडकर आणि आठवले हे दोघेही एकत्र आले तर स्वाभाविक आहे राज्यातलं राजकारण आपल्याला बदललेलं दिसेल.
आहे ते या ठिकाणी आठवले यांनी केलेलं बघायला मिळत आहे. आणि एकूणच जर बघितलं तर या विधानाचा अर्थ जर आपण बघितलं तर आंबेडकर आणि आठवले हे दोन्हीही जे आहेत ते दलित चळवळीतले अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे नेते आहेत. आणि दुसरीकडे जर एकत्र विचारधारा असलेले अनेक नेते जर एकत्र येण्यासंदर्भात जर विचार होत असेल तर मग मी आणि आंबेडकर का एकत्र येऊ नये असं संदर्भातला प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आणि एकत्र येण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. काही वर्षांपूर्वी जर आपण बघितलं तर आठवले यांनी आंबेडकर यांच्याशी देखील संपर्क साधला होता, मात्र दोघांची वैचारिक भूमिका जी आहे, राजकीय भूमिका जी आहे ती वेगळी आहे.
हा
भलेही ते आंबेडकरी चळवळीतले एकत्र नेते जरी आपल्याला बघायला मिळाले असले तरी भूमिका मात्र वेगळ्या असल्यामुळे त्यांच्यातले मतभेद जे आहेत ते अनेकदा आपल्याला बघायला मिळाले. याच्या आधी 2023 म्हणा, 2024 म्हणा, या दोन्ही काळामध्ये आठवले आणि आंबेडकर एकत्र येणार या संदर्भातली चर्चा देखील मोठ्या प्रमाणात झाली असल्याची बघायला मिळाली होती.
हम्म हम्म
याआधी जर आंबेडकर यांनी आपला पक्ष जो आहे वंचित बहुजन आघाडी तो जर रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडियामध्ये जर विलीन केला तर निश्चितच त्याचं नेतृत्व आंबेडकर यांना करता येऊ शकतं अशा संदर्भातली भूमिका देखील या आधी आठवले यांनी व्यक्त केलेली बघायला मिळाली.
हा हा
त्याच्यामुळे आता एकदा जी भूमिका आठवले यांनी
वैदेही, पण या आधी नेतृत्वावरूनच दोघांमध्ये मतभेद झाले होते आणि त्यानंतर दोघेही वेगळे झाले होते, त्यामुळे हा एक मुद्दा सुद्धा विचारात घ्यावा लागेल.
निश्चितच नेतृत्व शैलीमुळे खरं तर या दोन्ही नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फूट पडलेली बघायला मिळाली. मात्र ज्या पद्धतीचं सध्याचं राजकारण बघायला मिळत आहे, एक राजकीय भूमिका आणि वेगळी चूल मांडलेले अनेक नेते जर एकत्र येणार असतील तर निश्चितच काही वर्षांपूर्वी नेतृत्वामुळे एक वाद निर्माण झालेले आठवले आणि आंबेडकर का एकत्र येऊ शकत नाही, आंबेडकरी चळवळीसाठी आणि आंबेडकरांच्या भूमिकांसाठी हे दोन्ही नेते एकत्र येण्यासंदर्भातली गरज असल्याचं मतही या आधी देखील व्यक्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर 2016 देखील अशा संदर्भातली भूमिका जी आहे ती आठवले यांनी व्यक्त केलेली बघायला मिळाली होती.
हां हां
त्यानंतर 23-24
अगदी बरोबर आहे. आठवलेंकडून भूमिका व्यक्त केली जाते, पण वैदेही तुम्ही आता आंबेडकरांच्या घराबाहेर आहेत, त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे का?
निश्चितच मी त्यांच्या घराबाहेर आहे, मात्र अजून कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी मिळू शकलेली नाहीये, कारण प्रकाश आंबेडकर स्वतः या ठिकाणी जे आहे ते उपस्थित नाहीयेत, ते त्यांच्या घरगुती कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर गेले असल्याची माहिती सध्या मिळत आहे. पण निश्चितच आपण त्यांना या पूर्ण प्रकरणासंदर्भात त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न तर निश्चित करणार आहोत.
हां
मात्र या आधी देखील आंबेडकर यांनी ही भूमिका जी आहे ती स्वागतार्ह जरी म्हटली असली तरी प्रत्यक्षामध्ये हे शक्य नसल्याची भूमिका देखील त्यांनी स्पष्ट केलेली आहे. मात्र आता ज्या पद्धतीनं आंबेडकर यांनी ऑफर दिलेली आहे त्या ऑफरला कशा पद्धतीनं जे आहे ते स्वीकारण्यात येईल या संदर्भात देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
ठीक ठीक ठीक,
माफ करा आठवले.
अगदी बरोबर वैदेही. आता आंबेडकर नेमकं रामदास आठवलेंच्या या सादाला प्रतिसाद देत आहेत का याकडे लक्ष असेल. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर एक मोठी राजकीय घडामोड आता आपण पाहिली. यानंतर आपल्या सगळ्यांची चिंता वाढवणारी एक बातमी, कारण ही बातमी कोरोनाबाबतची. जगभरात कोरोनानं हाहाकार माजवला होता आणि त्याची आता पुन्हा एकदा एंट्री झाली आहे. आशियातल्या हाँगकाँग आणि सिंगापूर या देशांमध्ये कोरोनाची नवी प्रकरणं समोर आली आहेत. 3 मे पर्यंत या दोन देशात 31 पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे. वर्षभरातली ही सर्वाधिक संख्या आहे. या पार्श्वभूमीवर आता दोन्ही ठिकाणचा आरोग्य विभाग अलर्ट झालाय. हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाचे पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. कोविड-19ची लाट पुन्हा पसरण्याची भीती आरोग्य विभागाला वाटतीये. हाँगकाँगमध्ये कोरोना व्हायरसचा अधिक प्रकोप दिसतोय. हाँगकाँगमध्ये 3 मे पर्यंत 31 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. हाँगकाँगच्या आरोग्य विभागाकडून खबरदारीचं आवाहन करण्यात आलंय.
हाँगकाँगमधून येऊया मुंबईत. मुंबईत पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईकरांना उकाड्यापासून थोडा दिलासा मिळालाय. मुंबई शहर आणि उपनगरात गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे, पालघरमध्येही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या मुंबईमध्ये पाऊस सुरू झालाय, त्यामुळे मुंबईकरांची उकाड्यापासून सुटका होणार आहे. आणि हा पाऊस जर आज उद्या असाच बरसत राहिला तर स्वाभाविक आहे मुंबईकर समुद्र किनारे गाठणार आहेत. मुंबईमध्ये आणि उपनगरांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तिकडे ठाण्यातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मुंबईमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. उकाड्यापासून मुंबईकरांना थोडासा दिलासा मिळालाय. ऑफिसला जायला निघालेले मुंबईकर सकाळच्या या पावसानं सुखावलेत. थोडी तारांबळ जरी उडाली तरी गेल्या 2 ते 3 महिन्यापासून जो उकाडा सहन करत होता मुंबईकर, त्याच्यापासून थोडा दिलासा मुंबईकरांना मिळालाय. आजही पावसाची शक्यता मुंबईत, उपनगरांमध्ये आणि ठाणे जिल्ह्यातही वर्तवण्यात आली आहे. आणि उद्याचा रविवार असल्यामुळे जर हा पाऊस असाच बरसत राहिला, हे वातावरण असं गार झालं तर मग मुंबईकर समुद्र किनारे गाठल्याशिवाय राहणार नाहीयेत. मुंबईकर नेहमीच पावसाची प्रतीक्षा करत असतात. जरी या पावसामुळे थोडासा त्रास सहन करावा लागत असला तरी हा पाऊस मुंबईकरांना हवा हवासा असाच आहे, कारण उकाड्यानं मुंबईकर सध्या बेचैन झालेत, हैराण झाले आहेत. आज मात्र मुंबईमध्ये आता गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याआधी गेल्या 2 आठवड्यात अधूनमधून पावसानं मुंबईत हजेरी लावली होती. मुंबईतल्या पावसानंतर बातमी आहे भारत पाकिस्तान संबंधांबाबतची. पाकिस्तानला भारतासोबत संबंध सुधारायचे असतील तर त्यांना त्यांची विश्वसनीयता सिद्ध करावी लागेल. पाकिस्ताननं काही दहशतवाद्यांचं प्रत्यार्पण करावा असा आग्रह भारताकडून केला जाऊ शकतो. त्यामध्ये हाफिज सईद, मसूद अझहर, दाऊद इब्राहिमला भारताच्या ताब्यात देण्याची मागणी लवकरच पाकिस्तानकडे केली जाणार आहे. हाफिज सईद हा 2008च्या मुंबई हल्ल्याचा सूत्रधार आहे. मसूद अझहर हा जैश ए मोहम्मदचा प्रमुख आहे. पुलवामा आणि इतर हल्ल्यांशी त्याचा संबंध आहे. तर दाऊद इब्राहिम हा 93चे मुंबई बॉम्बस्फोट आणि इतर गुन्ह्यांसाठी भारताला हवा आहे.
तर भारताचं ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं याची कबुली आता स्वतः पाकिस्तानातून आली. पाकिस्तानात हल्ला झालाच नाही असं दावे पाकिस्तानातून केले जात होते. मात्र आता पाकिस्तानचा नूर खान एअरबेस भारतानं कसा उद्ध्वस्त केला याची कबुली पंतप्रधान शरीफ यांनी भर कार्यक्रमात दिली.
2:30 बजे सिपह सालार जनरल सैयद आसिम मुनीर ने मुझे सिक्योर फ़ोन पे मुझे बताया कि वज़ीर आज़म साहब, हिंदुस्तान ने अपने बैलिस्टिक मिसाइल्स अभी लॉन्च किए हैं, एक नूर खान एयरपोर्ट पे गिरा है और कुछ और दूसरे इलाकों में गिरे हैं।
आणखी एक महत्त्वाची बातमी येते, भारताच्या ऑपरेशन सिंदूर आणि ब्राह्मोस मिसाईल हल्ल्यानंतर पाकिस्तान चांगलाच घाबरलाय. पाकिस्तानच्या रावळपिंडी शहरामधलं पाकिस्तान सैन्याचं मुख्यालय इस्लामाबादला हलवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पाकिस्तानला अरबो रुपये खर्च करावे लागणार आहेत. मात्र आधीच कंगाल असलेला पाकिस्तान हेडक्वार्टरसाठी एवढे पैसे खर्च करू शकेल का, हा प्रश्न आहे. पाकिस्तानचं मुख्यालय रावळपिंडीमध्ये, तिथून आता ते इस्लामाबादला हलवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. 78 वर्षांपासून रावळपिंडीमध्ये असलेलं मुख्यालय बदललं जाण्याची शक्यता आहे. मुख्यालयापासून जवळच्या नूरखान एअरबेसवरचा भारतानं केलेला हल्ला, त्यानंतर पाकिस्तान घाबरले. न्यूक्लिअर कमांड सेंटर ही हल्ला झालेल्या नूरखान एअरबेसपासून जवळ आहे, म्हणूनच हा निर्णय घेतला जाऊ शकतो. पण एवढे अरबो रुपये खर्च करणं पाकिस्तानला शक्य आहे का? तर अण्वस्त्रांची धमकी देणाऱ्या पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर आता अमेरिकेनं ताबा घेण्याची गुप्त योजना आखली. ही योजना काय आहे? पाकिस्तानला अण्वस्त्रांची धमकी कशी अंगलट येणार आहे, यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
अण्वस्त्रांची धमकी पाकच्या अंगलट येणार. अमेरिका हिसकावून घेणार पाकची अण्वस्त्र. अमेरिकेनं बनवला तगडा प्लॅन.
6 आणि 9 ऑगस्ट 1945 दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेनं जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले आणि संपूर्ण मानवजात हादरून गेली. लाखोंचा जीव गेला आणि 2 पिढ्या अपंग झाल्या. आणि तीच भीती आता पुन्हा सतावू लागली. त्याला कारण ठरलंय दहशतवाद्यांचा कारखाना असलेल्या पाकिस्तानकडून भारताला दिल्या जाणाऱ्या अण्वस्त्र युद्धाच्या धमक्या आणि पाकची अण्वस्त्र दहशतवाद्यांच्या हाती जाण्याचा धोका. त्यामुळेच भारतानं पाकची अण्वस्त्र आंतरराष्ट्रीय समुदायानं ताब्यात घेण्याची मागणी केली आहे.
कि क्या ऐसे गैर जिम्मेदार और रोग नेशन के हाथों में परमाणु हथियार सुरक्षित हैं? मैं दुनिया के सामने यह सवाल खड़ा करना चाहता हूं। मैं मानता हूं कि पाकिस्तान के एटमी हथियारों को IAEA, international atomic energy agency की निगरानी में लिया जाना चाहिए।
एकीकडे ऑपरेशन सिंदूर नंतर बिथरलेला पाकिस्तान अण्वस्त्रांच्या धमक्या देतोय, तर दुसरीकडे थेट अमेरिकेनं पाकची अण्वस्त्र ताब्यात घेण्याची रणनीती आखली आहे. मात्र अमेरिकेची गुप्त रणनीती नेमकी काय आहे ते पाहूया. पाकमधील अण्वस्त्र दहशतवाद्यांच्या ताब्यात जाण्याचा धोका आहे. पाकमधील अण्वस्त्र ताब्यात घेण्याबाबत अमेरिका 2011चा प्लॅन राबवणार आहे. अण्वस्त्र ताब्यात घेण्यासंदर्भात अमेरिकेचा स्नॅच अँड ग्रॅब गुप्त प्लॅन आहे. सॅटेलाइट इमेज, गुप्तहेर एजन्सी, सिग्नल एजन्सीचा करणार वापर. अमेरिकेची डेल्टा फोर्स, नेव्ही सील्स पाकमध्ये घुसून अण्वस्त्र ताब्यात घेणार. दुसऱ्या महायुद्धानंतर वर्चस्वाच्या स्पर्धेतून अनेक देशांनी अण्वस्त्रांच्या चाचण्या केल्या. आता अण्वस्त्र निर्मितीची स्पर्धा टोकाला गेली आहे. ज्याच्याकडे जास्त अण्वस्त्र तो शक्तिशाली, अशी नवी व्याख्या तयार व्हायला लागली आहे. तर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाल्यानं पाकनं भारताला अण्वस्त्रांची धमकी देण्यास सुरुवात केली आहे. मात्र भारतानं पाकिस्तानला स्पष्ट शब्दात सुनावलंय.
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
खरं तर भारतानं अण्वस्त्रांची निर्मिती केली असली तरी त्याचा वापर स्वसंरक्षणासाठीच करणार अशी भूमिका भारतानं पहिल्यापासून घेतली. मात्र आडमुठ्या पाकमुळे अणुयुद्धाची ठिणगी पडल्यास भारत सडेतोड उत्तर देईल हे निश्चित. त्यामुळे हिरोशिमा आणि नागासाकीच्या राखेतून निर्माण झालेली शांतता धोक्यात येण्यापूर्वीच आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकची अण्वस्त्र ताब्यात घ्यायला हवीत. Bureau report, Saam TV news.
यानंतर आता बातम्या वॉर 20. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, हा फक्त ट्रेलर आहे. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा भारत जगाला पिक्चर दाखवणार अशी ठाम भूमिका संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी घेतली आहे.
पाकिस्तानला कुठल्याही प्रकारे आर्थिक मदत देणं म्हणजे दहशतवादाला फंडिंग करण्यासारखं आहे, अशी स्पष्ट भूमिका राजनाथ सिंग यांनी व्यक्त केली. IMFनं पाकिस्तानला आर्थिक मदत देऊ नये अशी मागणीही त्यांनी केली. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्राह्मोस क्षेपणास्त्र प्रभावी ठरलं. भारतीय लष्कराकडून 15 क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्यात आला. यामध्ये पाकिस्तानच्या 11 एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान ब्राह्मोस क्षेपणास्त्रानं पाकिस्तानला रात्रीच्या अंधारात दिवसाचा उजेड दाखवला असं राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. भारत 6 प्रगत पाणबुड्या बांधणार आहे. यासाठी एअर इंडिपेंडंट प्रपोल्शन प्रणाली सज्ज झाली आहे. प्रोजेक्ट 75I अंतर्गत नौदलाला नव्या पाणबुड्या मिळतील. या नव्या पाणबुड्या अधिक वेळ पाण्याखाली राहण्याची त्यात क्षमता आहे. भारतानं तुर्कीला आणखी एक दणका दिलाय. आता तुर्की चित्रपट वेबसिरीज भारतात दाखवले जाणार नाहीयेत. याबाबत FWICEनं नेटफ्लिक्स, प्राईम आणि जिओ हॉटस्टारला पत्र दिलंय. पुण्यातील बहुचर्चित भूमिगत मेट्रोचं काम टर्किश कंपनी गुलेरमेक यांच्याकडे आहे. गुलेरमॅक ही तुर्कीमधील आघाडीच्या इंजिनिअरिंग बांधकाम कंपन्यांपैकी एक आहे. त्यामुळे एका बाजूला तुर्कीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकला जातोय, पण दुसऱ्या बाजूला आजही भारतात अनेक प्रकल्प आहेत जे टर्किश कंपन्यांना दिले आहेत. डोनाल्ड ट्रम्प भारतासोबत डबल गेम खेळतात. अमेरिकेने एकीकडे भारताला पाठिंबा दिलाय तर दुसरीकडे भारताविरुद्ध उभा राहणाऱ्या देशाला धोकादायक मिसाईल देत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी तुर्कीला 304 दशलक्ष डॉलर्स किमतीची क्षेपणास्त्र विकण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली. बातमी आहे पावसाबाबतची. राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाचा दणका सुरू झाला आहे. आज राज्यात वादळी पावसाची शक्यता आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये येलो अलर्ट दिलाय. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, त्यामुळे ऑरेंज अलर्ट दिलाय. तर पावसाच्या हजेरीनं तापमानात चढ उतार सुरूच आहेत.
यानंतर आता बातम्या झटपट 100. जुन्नर तालुक्यातील उमरज, काळवाडी, शिरवे या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालाय. रस्ते, पूल पाण्याखाली गेल्यानं नागरिकांचा पाण्यातून धोकादायक प्रवास सुरू दिसला. तर दुसरीकडे शेती पाण्याखाली गेल्यानं उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. मनमाड शहर आणि परिसरात संध्याकाळी 7:30 वाजेनंतर पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली. सकाळपासून कधी कडक ऊन तर मध्येच ढग असा खेळ सुरू असताना संध्याकाळी मात्र ढग दाटून आले आणि अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्यांची तारांबळ उडाली. हवामान अंदाजानुसार काल सकाळपासून बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं. मात्र संध्याकाळी धाड परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. या पावसानं धाड गावाजवळून वाहणाऱ्या बाणगंगा नदीला पूर आलाय. या पुरामुळे धामणगावची धाड गावाचा संपर्क तुटला होता. विजेच्या कडकडाटासह आलेल्या या अवकाळी पावसानं नागरिक हैराण झालेत. जुन्नर तालुक्यातील पारगाव मंगरूळ येथील विद्युत वितरणाच्या उपकेंद्रावर वीज कोसळून 5 MV क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर जळालाय. या घटनेमुळे परिसरातील अनेक गावांचा वीज पुरवठा पूर्णतः खंडित झालाय. नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय.
हा, सप्लाय बंद केलेला आहे. पाऊस झालाय.
तिकडे अमरावतीत वीज पडून महिलेचा मृत्यू झाला. धामणगावच्या कावली वसाड शेतशिवारात ही दुर्घटना घडली. महिला शेतात काम करत असताना अवकाळी पावसानं हजेरी लावली. बचावासाठी महिला लहान मुलांसह झाडाखाली थांबली. यात अचानक वीज थेट महिलेवर पडल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला, तर 2 लहान मुलं गंभीर जखमी झाली. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पाऊस सुरू झालाय. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात जोरदार पाऊस सुरू आहे. अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक घरांची पडझडही झाली. मात्र उकाड्यानं हैराण नागरिकांना थोडा दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यात पुन्हा जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत, कसबे सुकेणेसह अन्य भागांमध्ये जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे द्राक्ष बागेत पाणीच पाणी साचलंय. सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे मात्र बळीराजा हवालदिल झालाय. अंबरनाथमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. नागरिक आणि दुकानदारांची त्यामुळे तारांबळ उडाली. उकाड्यानं हैराण नागरिकांना पावसामुळे थोडा दिलासा मिळालाय.
नवी दिल्लीतही अवकाळी पाऊस कोसळलाय. दिल्ली NCRसह आजूबाजूच्या परिसरात पावसाच्या सरी बरसल्या. हवामान खात्याकडून दिल्लीला 2 दिवसांचा अलर्ट दिलाय. दिवसभराच्या उकाड्यानंतर संध्याकाळी झालेल्या पावसानं दिल्लीकरांना दिलासा मिळाला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी गावात जोरदार पाऊस झालाय. अनेकांच्या घरात पावसाचं पाणी शिरलंय. घरातील साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. वडजी ग्रामपंचायतीच्या कारभारामुळे घराघरांमध्ये पाणी शिरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. मागील काही दिवसांपासून हुलकावणी देणाऱ्या पावसानं साताऱ्यातही हजेरी लावली. या अचानक पडलेल्या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली आहे. पण शेतीच्या रखडलेल्या कामासाठी लागणाऱ्या पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. विभागात काही ठिकाणी 2 ते 3 वेळा तुरळक सरी कोसळल्या आहेत. नंदुरबारमधल्या सातपुड्यातील दुर्गम भागामध्ये थेंब थेंब पाण्यासाठी आदिवासींचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. घोटभर पाण्यासाठी आपल्या चिमुकल्यांना घेऊन 200 फूट खोल दरीत उतरून तिथल्या नाल्यामधून पिण्याचं पाणी घ्यावं लागतंय, पण हेही पाणी दूषित आहे. मांजरा धरणातून लातूर जिल्ह्यातील शेती सिंचनासाठी सोडण्यात येणाऱ्या उजव्या कालव्याला मोठं भगदाड पडले. पहाटेपासून मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होते, तर कालवा फुटल्यानं शेती पिकांचं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान देखील झालं होतं. संजय राऊतांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकावरून मंत्री नितेश राणे यांनी जोरदार टीका केली आहे. संजय राऊत जेलमध्ये असताना त्यांनी उद्धव ठाकरेंना शिव्या घातल्या आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचा विसरलेत असा टोलाही राणेंनी लगावलाय. तर रवींद्र वायकर आत्महत्या करणार होते असा गौप्यस्फोट संजय राऊतांनी नरकातील स्वर्ग या पुस्तकात केलाय. मला तुरुंगात जायचं नाहीये, ईडीच्या दहशतवादाशी लढण्याचं धैर्य देखील नाही असं वायकर म्हणाले होते. मी हार्ट पेशंट असल्यानं मला अटॅक येऊन मी मरेन, नाहीतर मला आत्महत्या करावी लागेल असं म्हणत वायकर आणि त्यांचं कुटुंब मातोश्रीवर येऊन रडलं होतं असाही उल्लेख केला आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेने देखील नरकातील स्वर्ग या पुस्तकावरून राऊतांवर टीका केली आहे. राऊतांना सगळं आयतं मिळालं, फुकटमध्ये झालेला पुढारी म्हणजे संजय राऊत अशा शब्दात त्यांनी राऊतांवर निशाणा साधलाय. ज्या पुस्तकाचं टीजर निघतं ते फ्रीजरमध्ये जातं असंही सदावर्ते म्हणालेत.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते परळीतून. टोळक्यानं तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या तरुणाला काठी, बेल्ट आणि हत्यारानं मारहाण केली आहे. 8 ते 10 गुंडांनी त्याला जोरदार मारहाण केली आहे. परळीतल्या जलालपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली. या मारहाणीत तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या गुंडांना पोलिसांचा धाक आहे की नाही हा प्रश्न नागरिकांनी विचारलाय. यानंतर राजकीय विश्वातनं महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 2 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची शक्यता आहे, तर दुसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. दिवाळी नंतर निवडणुका होऊ शकतात. आताची ही महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 टप्प्यामध्ये होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांच्या निवडणुका होतील, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका निवडणुका होणार आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडे. शिवाजी, काय अपडेट्स आहेत याबाबत?
सुवर्णा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या जवळपास 2 टप्प्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ही महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या होण्याची शक्यता जास्त आहे. गेल्या काही दिवसातच आता प्रभाग रचना आहे ज्या करण्याचा आदेश जवळपास दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाचे हे आदेश आलेले आहेत. त्याच्यानंतर या निवडणुका घेण्याच्या हालचालींना सुरू झालेला आहे. फक्त त्या किती टप्प्यात घ्यायचा याचा विचार सरकार करत आहे आणि जिल्हा निवडणूक आयोग करत आहे.
ठीक ठीक,
यावर विचारमंथन होऊन अशी शक्यता वर्तवली जाते की 2 टप्प्यात या निवडणुका होतील.
धन्यवाद शिवाजी या संपूर्ण माहितीसाठी. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या 2 टप्प्यात होतील असं सध्या तरी कळतंय. पहिल्या टप्प्यामध्ये झेडपी पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका मात्र या दिवाळी नंतर होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची ही महत्त्वाची बातमी. कोरोनानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, त्यामुळे 2 टप्प्यामध्ये महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. बघा, एकूण महापालिका आहेत 29, मुदत संपलेल्या महापालिका 29 आहेत. कोणत्या निवडणुका प्रलंबित आहेत आपण ते बघतोय. नगर परिषदा 243 आहेत आणि मुदत संपलेल्या 228 नगर परिषदा आहेत.
एकूण 142 नगरपंचायती आहेत, तर त्यातल्या 29 नगरपंचायतींच्या मुदत संपलेली आहे. 34 जिल्हा परिषदांपैकी 26 जिल्हा परिषदांचीही मुदत संपलेली आहे. तर 351 पंचायत समित्यांपैकी 289 पंचायत समित्यांची मुदत संपली आहे.